Hello hello hello. आम्हाला करिअर, आम्हाला
हॅलो.
आम्हाला करिअर का?
हॅलो, कोई ना, मेरा बंद हुआ फिर से. मेरा बंद हुआ. काय नाही. चल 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 चल.
या, तुमचा खूप स्वागत आहे घे भरारी.
घे भरारी.
अरे असं नाही, मी नाव सांगतो. तुमचा घे भरारी करिअर काउन्सिलिंग मध्ये खूप स्वागत आहे. मी संचालक नेहा चोकले. बोला, मी काय सेवा करू शकता तुमची?
आम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं आहे. आम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं आहे.
हो, आम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं आहे आम्हाला.
आम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं.
थांबा, कोणती सिलिंग करायची आहे तुम्हाला? कोणती सिलिंग करायची आहे? अरे एक मिनिट, तुम्ही मध्येच अशी घाई करू नका, कळलं का? ज्याला प्रश्न विचारले जातील त्यांनी उत्तर द्यायचं, ओके? मी शिवाली आत्या, नमस्कार.
आत्या नाही, ते आमचे वडील आहे.
हे वडील आहेत? हे वडील आहेत? मला वाटलं प्रेग्नंट आत्या बसलेली आहे. सॉरी सॉरी सॉरी, माझ्या लक्षात नाही आला. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही इथे का आल्यात? आरामात सांगा, घाई करू नका. आपण आपल्या घरी कसं असतो रिलॅक्स, तसे आरामात सांगा.
आम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं आहे.
ए ए असं नाही, नीट बसा, नीट बसा. असे बेबनशी वाटतात, असं नको करू यार, कृपया नको करू. एनिवे ओके, एनिवे मला कळलं की तुम्हाला करिअर काउन्सिलिंग करायचं आहे. कसं असतं, जर्नी आहे अचीव करायचं. मला तुमचे नावे काय आहेत?
मी शिवाली ओली कोली.
मी भिवाली आवली कोली.
मी बावली आवली कोली.
हे तुमचे नावे आहेत?
हो,
हो,
रे बापरे, एकदम लेटेस्ट, सो स्ट्रेंज, खूप इंटरेस्टिंग नावे आहेत हं तुमचे पण. ते लिली लिली लिली, मला जाम आनंद झाला. मला सांगा, तुम्ही राहतो कुठे?
मी राहते माझ्या घरी.
मी पण राहते त्याच घरी.
मी तर यांच्या आधीपासून आता याच घरी.
अरे हे बघा, मी तुम्हाला प्रश्न काय विचारलो आणि तुम्ही उत्तर काय देतो. सगळी आपापल्या घरीच राहतात. मी काय कंगारूच्या पिशवीत राहतो काय? मी पण घरीच राहतो. तुमचा घर कुठे आहे? घराचा पत्ता काय आहे?
आम्ही राहते ठाकुर्ली.
तिथे शिफ्ट झाले हली हली.
बिल्डिंगचं नाव सावली आणि कॉम्प्लेक्सचं नाव माऊली.
आमचा नाकार एक बार, त्याचं नाव चुलबुली.
ते गाणे लागतात खलीवाली खालीवाली खालीवाली खालीवाली.
खालीवाली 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 खालीवाली.
खालीवाली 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 खालीवाली.
खाली बली खाली बली खाली बली खाली बली.
खालीवाली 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 खालीवाली.
खाली बली खाली बली खाली बली
खालीवाली खालीवाली.
अरे येडे बिडे आहेत काय तुम्ही? थांबा ना, असं नको करू यार, असं नको करू. तुम्ही इथे करिअर काउन्सिलिंग करायला आलो ना, बरोबर?
हो, बरोबर.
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 चूक नाही.
ए ए, मधीच काय रे तुझे वेगळे? चूक नाहीच, गपरे ना. मी ह्यांना विचारतोय ना, मधी बोलू नको. करिअर काउन्सिलिंग कोणाला करायचं आहे? तरुण कोण आहे तुमच्या?
मी आहे तरुण.
मी पण आहे तरुण.
मी आहे मध्यमवरील.
मी आहे मध्यम मोठी पुढे म्हातारपणाचं पाच सहा वर्षाचा.
अरे थांबरे, मुद्दाम करतोस काय तू? मुद्दाम करतोस? मी ह्यांना विचारतोय ना, मधीच कशाला बोलतोस? गपरे गपरे, हकलून लाव तुला सांगताय.
सॉरी.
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 सॉरी नको बोलू.
क्षमा असा.
अरे ते पण नको बोलू. शहाणपणा करतोस काय तू? शहाणपणा करतोस? ह्यांना विचारतोय ना, मधी बोलू नको, मधी बोलू नको. करिअर काउन्सिलिंग कोणाला करायचं? हात वरती करा त्यांनी. ओके, तू सांग बाळा, तुला काय व्हायचं आहे?
मला व्हायचंय डॉक्टर.
मला नाही व्हायचंय डॉक्टर.
ओके, तू सांग बाळा, तुला डॉक्टर का व्हायचं आहे?
कारण मी लहान असताना रोज डॉक्टर डॉक्टर खेळली.
मी रोज रोज लहान असताना लगोरी लगोरी खेळली.
मला तर लहानपणीच्या काही आठवत नाही.
मला लहानपणी तर सगळं आठवते, कारण मी लहानपणी बदाम खाल्ली.
बदाम नाही खाल्ली, मी रोज भेल खाल्ली.
मी रोज खारी बिस्किट खाल्ली.
मी रोज चिंगम खाल्ली, चावत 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 चावतच राहिली.
हिने खाली चिंगम आणि माझ्यावर थुक थुक थुकली, मग ती चिंगम चिटकली आणि माझी पॅन्ट फाट फाट फाटली.
ए, येडे आहेत काय तुम्ही? हा, डॉक्टर किंवा सुरू झालेला प्रवास फाट फाट फाटली. तीन महिने का तुझी पण फाटतच राहिली.
हो.
गपरे ना, मधीच कशाला बोलतोस? ह्यांना विचारतोय ना, करिअर काउन्सिलिंग तुमच्यासाठी नाही आहे, समजलं? मधी अजिबात बोलू नको. मी ह्यांना विचारतोय, मधी बोलू नको. कसं असतं बघ बाळा, तुला डॉक्टर व्हायचं आहे ना, मग त्यामुळे तुला सायन्स फील्ड जॉईन करावे लागेल आणि मग M B B S entrance, मग M B B S entrance क्रमांक आणि मग त्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनमध्ये स्वतःचे नाव रजिस्टर करावे लागेल. त्यानंतर तू होशील डॉक्टर. आणि ह्या सगळ्यांना दहा ते बारा वर्षे लागतील.
मग मला नाही व्हायचंय डॉक्टर, मला व्हायचंय टायरात हवा भरणारी.
अरे बापरे!
सामने पेश होने जा रहा है दांडिया.